आंबोली गावातील रागेश्वर मंदिरला जाणारा हा रोड मला वाटतं हा मला वाटतं एक वर्षापूर्वी ह्या मेच्या अगोदरच केलेला रस्ता आहे आणि ह्या रस्त्याची ही परिस्थिती आहे. पर्यटक गाड्या घेऊन कसे येणार, लोक कसे चालणार? हा शासनाचा लूटमार धंदा वाटतोय. रोडची प्रगती बघा आणि आंबोली पर्यटक विभाग, तुम्ही आज मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये सांगतात आंबोली हा पर्यटक आहे म्हणून, आणि ही परिस्थिती, तरी सर्वांनी यावर योग्य तो लक्ष द्या, हे काम करा. नाही पाच ते दहा फुटावर हे खड्डे, हे पाणी आणि अशा रस्ते जर परिस्थिती असेल तर पुढचा भवितव्य ह्या गावाची प्रगती कशी होणार? आणि ज्याने हा रस्ता केलाय त्याच्यावर योग्य ती कारवाई झालीच पाहिजे. तर पुन्हा या गावामध्ये आंदोलन करावं लागेल.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही नाही.